नेपाळमधील काठमांडूमध्ये होणाऱ्या जागतिक शिखर परिषदेत अवघ्या तेहतीस रुपयात बनवला गेलेला चष्मा सादर करण्यात येणार आहे. अंधत्व निवारण मोहिमेअंतर्गत सातत्याने चौतीस वर्षे व्हिजन मॅन म्हणून काम करणारे साकिब गोरे यांनी हा संकल्प केला आहे. विशेष म्हणजे I A P H आणि डब्ल्यू एच ओने या चष्म्याची निवड केल्यास देवाभाऊ या नावाने या चष्म्याची ओळख जगभरात होणार असल्याचे साकिब गोरे यांनी म्हटले आहे. त्याचबरोबर अमेरिकेपासून संपूर्ण जगभरात एकशे चाळीस देशांमध्ये गोरगरीब गरजू लोकांना हा चष्मा तेहतीस रुपयात उपलब्ध होणार आहे. एकोणतीस एप्रिल ते एक मे असे तीन दिवस ही जागतिक शिखर परिषद चालणार असून या परिषदेत शहात्तर देशातील सातशे नामांकित संस्था सहभागी होणार आहेत. यामध्ये व्हिजन फ्रेंड साकिब गोरे या संस्थेचा देखील सहभाग असणार आहे. तेहतीस रुपयांपासून ते दोनशे साठ रुपयांपर्यंत अशा सर्वात स्वस्त चष्म्यामुळे जगभरातील हे एक क्रांतीचे पाऊल ठरणार असल्याचे साकिब गोरे यांनी म्हटले आहे.
चष्मा हा फॅशन नसून गरज आहे आणि चष्म्याचे रेट खाली झालेच पाहिजेत. हा चंग I P B आणि डब्ल्यू एच ओनी बांधलेला आहे. तर त्यानिमित्ताने काठमांडू येथे होणाऱ्या समिटमध्ये एकशे शहात्तर देश सहभागी होणार आहेत. त्यामध्ये आम्ही देवाभाऊ सिरीज बनवलेली आहे. हा चष्मा तिथे आम्ही एकोणतीस, तीस आणि एक तारखेला पाठवत आहोत. मी तिथे असणार आहे आणि मला असा विश्वास आहे की जगातील सर्वात स्वस्त चष्मा देवाभाऊ सिरीज हा तिथे मान्य केला जाईल असा माझा प्रयत्न आहे, कारण ही गरज आहे. आणि आमचा प्रयत्नही असा आहे का चष्म्याचे रेट भाव पडलेच पाहिजेत, जेणेकरून त्या समिटमध्ये लोकांना असं वाटेल का चष्मा प्रत्येक ठिकाणी जाऊ शकतो. विजन ट्वेंटी थर्टीनुसार डब्ल्यू एच ओनेही एक सत्तराव्या महासभेमध्ये निर्णय घेतलेला आहे का चष्म्याच्या किमती खाली आलेच पाहिजेत. त्याचं कारण असं आहे का दोन पॉईंट पाच अब्ज लोकांना चष्म्याची गरज आहे, पैकी दोन पॉईंट चार अब्ज लोकांपर्यंतच चष्मा गेला आहे, एक पॉईंट एक अब्ज लोकांपर्यंत अद्यापही चष्मा गेलेला नाही आहे. आणि हा तो चष्मा आहे देवाभाऊ सिरीजचा. बघा, अमेरिकेपासून जगभरात हा चष्मा फक्त बत्तीस रुपयाला भेटणार आहे, पण क्वालिटी पण बघा त्याची, तो मोडणारा चष्मा नाही आहे. ही देवाभाऊ सिरीज आहे. आमचा नेता देवाभाऊ हा ए एकोणतीस ते एक तारखेपर्यंत जगभरात चष्माद्वारे जाणार आहे.
ही परिषद कधी होणार आहे आणि तुम्ही क- कधी सहभागी होणार त्याच्यात?
एकोणतीस एप्रिलपासून एक मेपर्यंत ही परिषद होणार आहे आणि एक मेला तिथे एक अवॉर्ड सेरेमनी आहे. त्याच्यामध्ये यंग सिस्टम लीडर हा अवॉर्ड चष्म्याच्या किमती आटोक्यात आणण्यामध्ये माझा कुठेतरी वाटा आहे हे बघून माझ्या संस्थेत डब्ल्यू एच ओ आणि I A P बीनी यंग सिस्टम लीडर हा अवॉर्ड दिला आहे. आणि त्याच्यानंतर तीन लोकांमध्ये फक्त ती स्पर्धा आहे. त्याच्यामध्ये माझा शंभर टक्के मला असा वाटतो का माझा चष्मा हा जगातला सर्वात स्वस्त चष्मा नेपाळच्या सिमेंटमध्ये अशी घोषणा होणार.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, badlapur.